नमस्कार मित्रो, आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की आताच नवीनच स्थापन झालेल्या Devendra fadnavis सरकारमध्ये विदर्भाला मंत्रिमंडळात कशा प्रकारे प्रतिनिधित्व दिलं गेलेलं आहे, काय विचार त्याच्या मागे होता आणि हा विचार खरंच भाजपला किती फायद्याचा ठरेल किंवा महायुतीला किती फायद्याचा ठरेल. त्या अगोदर आपण Unfiltered Stories by Pankaj Manekar या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा आणि आपलं मत या यूट्यूब चॅनलवर जरूर नोंदवा. बघायला गेलं तर Devendra fadnavis यांनी विदर्भाची जी मंत्रिमंडळाची जी टीम स्थापन केली त्यात एक मिक्स मेसेज आहे. काही लेवलला एक अनुभव आणि नवीन चेहरा अशा प्रकारचं एक वेगळं मिक्सचर इथे मंत्रिमंडळात दिसून पडतं. विदर्भाला सात मंत्रिपदं मिळालेली आहेत, त्यातली सहा ही कॅबिनेट मंत्रिपदं आहेत आणि एक राज्यमंत्रिपद मिळालेलं आहे. तर आपण मित्रांनो आता जाणून घेऊया की प्रत्येक मंत्रिपदामागची कारणं काय होती, त्यातनं भाजपला किंवा महायुतीला काय फायदा होईल आणि त्याच्या मागे पॉलिटिक्स नेमकं काय खेळलं गेलं. तर मित्रांनो, विदर्भाला Devendra fadnavis जे की स्वतः विदर्भातनं येतात, नागपूरमध्ये ते दोन हजार ब्याण्णवपासून निवडून येत आहेत, म्हणजे पहिले वॉर्ड मेंबर, त्यानंतर ते यंगेस्ट नागपूरचे महापौर राहिले आणि एकोणीसशे एक्क्याण्णवपासनं जवळपास ते एम एल ए म्हणून निवडून येत आहेत. आणि दोन हजार चौदामध्ये Devendra fadnavis मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर एक वेळा पुन्हा ऐंशी तासाचे मुख्यमंत्री झाले आणि आता ते दोन हजार चोवीसमध्ये पूर्ण एक हाती सत्ता घेऊन मुख्यमंत्री झाले आहेत. त्यांनी विदर्भाला नेमकं काय दिलंय मंत्रिमंडळात ना, हे खूप इंटरेस्टिंग आहे. एक अनुभवी चेहरा म्हणून नागपूरच्याच कामठी विधानसभा क्षेत्रात येणारे Chandrashekhar bavankule. चंद्रशेखर बावनकुळेंना दोन हजार एकोणीसमध्ये खरं तर एम एल एची तिकीटच नाकारण्यात आली, म्हणजे विधानसभेच्या इलेक्शनच त्यांना नाकारण्यात आलं भाजपतर्फे. आणि त्या अगोदर ते मंत्री होते आणि त्यानंतर अचानक तिकीट कापल्यामुळे तो भाजपतर्फे चंद्रशेखर बावनकुळेंना दिलेला एक मोठा शॉकर होता. खरं तर तिथे त्यांचं एका प्रकारे खच्चीकरण करण्यात आलेलं होतं अशी चर्चा सगळीकडे रंगली. आणि मग दोन हजार एकोणीस नंतर चंद्रशेखर बावनकुळेंना एम एल सी देण्यात आली, म्हणजे विधान परिषदेवर पाठवण्यात आलं आणि भाजपमध्ये एक मोठी जबाबदारी त्यांच्या सोपवण्यात आली, ती म्हणजे ते भाजपचे प्रदेशाचे अध्यक्ष बनले. आणि पुन्हा त्यांचं एक जोरदार कमबॅक झालं आणि त्यांना पुन्हा एक वेळा कॅबिनेट मंत्रिपदावर जागा मिळालेली आहे. हा एक ओबीसी चेहरा आहे, विदर्भातला एक मोठा ओबीसी चेहरा म्हणून Chandrashekhar bavankule यांना भाजप यशस्वीपणे खरं तर प्रोजेक्ट करत आहे. त्यामुळे हा एक शॉकर नव्हताच, यावेळी खूप एक्सपेक्टेड होतं की चंद्रशेखर बावनकुळेंना एक मोठी जिम्मेदारी Devendra fadnavis जरूर देतील. त्यानंतर येतो नंबर तो म्हणजे यवतमाळमधील Ashok uike यांचा. Ashok uike एक आदिवासी नेता आहेत आणि आदिवासी नेतृत्व ते करत आहेत. खरं तर Ashok uike आणि Sanjay Rathod हे यवतमाळातले दोन मंत्री यांनी पुन्हा एक वेळा आपली लाल बत्ती शाबूत ठेवण्यात यश मिळवलेलं आहे. अशोक उईकेचा नंबर त्यांच्या स्वतःच्या परफॉर्मन्सवर लागला आहे आणि Sanjay Rathod ज्यांना शिवसेना म्हणजे शिंदेची शिवसेनेतर्फे हे मंत्रिपद मिळालेलं आहे त्यांच्यावर बरेच आरोप झाले, प्रत्यारोप झाले, पण त्यांची पॉप्युलॅरिटी बंजारा समाजात आणि दिग्रस विधानसभा क्षेत्रामध्ये अतिशय जास्त असल्यामुळे शिंदेंनी त्यांना सुद्धा मंत्रिपद पुन्हा एक वेळा बहाल केलेलं आहे. ते एक वादातीत नाव असलं तरीही. त्यानंतर नंबर लागतो indranil Naik यांचा. खरं तर नाईक घराण्यातनं महाराष्ट्राला या अगोदर दोन मुख्यमंत्री मिळाले आहेत, एक म्हणजे सुधाकरराव नाईक आणि एक वसंतराव नाईक. आणि तीच लेगसी पुढे कंटिन्यू करत राष्ट्रवादी अजित पवार गट यांनी indranil Naik यांना मंत्रिपद दिलेलं आहे. आणि इथे राष्ट्रवादीला विदर्भात आपलं अस्तित्व टिकवायला आणि ते वाढवायला बहुतेक indranil Naik आणि नाईक हे मोठं आडनाव सपोर्ट करेल. बघायला गेलं तर पूर्व विदर्भात राष्ट्रवादी अजित पवार गटाची खूप ताकद नव्हती. कुठेतरी राजेंद्र शिंगणे अगोदर अजित पवारांसोबत राहिले, पण नंतर ते अचानक विधानसभेच्या अगोदर शरद पवारांसोबत गेले, तिथनं ते हारले आहेत बुलढाणा सीट. आणि म्हणून पश्चिम विदर्भात अजित पवारांना कोणीतरी आपला एक खंदा फलंदाज हवा होता, एक जोरदार बॅट्समन हवा होता, म्हणून indranil Naik यांची निवड करण्यात आली आहे. तर मित्रांनो, यानंतर आपण शिंदेंची एक खूप इंटरेस्टिंग cabinet minister डिस्कस करूया, ते म्हणजे आशिष जयस्वाल. आशिष जयस्वाल हे एकोणीसशे नव्याण्णव पासनं निवडून येत आहेत रामटेक विधानसभा क्षेत्रातनं. ते शिवसेनेचे अगदी लॉयलिस्ट राहिलेले आहेत. ज्यावेळी दोन हजार बावीसमध्ये शिवसेनेची दोन फाड झाली त्यावेळी त्यांनी शिंदेसोबत राहणं पसंत केलं आणि दोन हजार बावीसमध्ये हे एक्सपेक्टेड होतं की एवढी जास्त अनुभव असलेले एम एल एंना मंत्रिपद देण्यात येईल, पण दोन हजार बावीस ते चोवीस यामध्ये सुद्धा त्यांना मंत्रिपद मिळालं नाही. पण ते म्हणतात श्रद्धा आणि सबुरी, जो आजकाल हा शब्द राजकारणात खूप फेमस झालेला आहे, तो त्यांनी ठेवला. ते शिवसेनेला लॉयल राहिले आणि त्याचंच फळ सध्या एकनाथ शिंदेंनी आशिष जयस्वालांना दिलं आहे. रामटेक हा तसाही शिवसेनेचा गड राहिलेला आहे आणि तो शाबूत ठेवण्यास किंवा तिथे स्वतःची ताकद वाढवण्यास शिंदे इंटरेस्टेड असतील. इथे खरं तर एक फॅक्टर खूप महत्त्वाचा होता की काँग्रेसतर्फे काँग्रेसचे एक मोठे नेते राजेंद्र मोळक यांनी रामटेक विधानसभा क्षेत्रामध्ये सुनील केदारांचं पाठबळ घेऊन अपक्ष फॉर्म भरलेला होता. इथे सुनील केदारांनी स्वतःच्या वाईफचीच सीट वाचवण्यात अपयश मिळवलं आणि राजेंद्र मोळक सुद्धा धाडकन स्वतःच्या तोंडावर पडलेत आणि आशिष जयस्वालांनी पुन्हा आपली एक ताकद शिवसेनेची इथे दाखवून दिली. याचं फळ, लॉयल राहण्याचं फळ आणि अगदी पेशन्स ठेवण्याचं फळ आशिष जयस्वालांना इथे मिळालेलं आहे. मित्रांनो, ह्या सोबत सोबत आता एक अजून सीट येते, ती म्हणजे Akash fundkar यांची खामगाव विधानसभा क्षेत्रातनं. Akash fundkar तसं बघितलं तर बी जे पीचे एक वेटरन लीडर आहेत, पुंडलिक फुंडकर यांचे सुपुत्र.
आणि म्हणून त्या लेगसीमध्ये एक बी जे पीचे लॉयलिस्ट घराणं म्हणून बघायला गेलं तर हे घराणेशाहीचं उत्तम उदाहरण आहे. बी जे पी फक्त नावाला म्हणते की घराणेशाही आहे नाही, पण इथे हे क्लिअर दिसून पडतंय आकाश फुंडकरांचं मंत्रिपद बघून. यंग आहेत, डायनामिक आहेत, कामाचा बहुतेक अनुभव Akash fundkar यांना कमी आहे, पण बहुतेक एक नवीन लीडरशिप, एक नवीन चेहरा म्हणून भाजप फुंडकर यांना आता प्रोजेक्ट करते आहे. म्हणून त्यांच्याकडे खरं तर भाजपचा नवीन चेहरा आणि वाढणारी ताकद असं म्हणून आपण बघू शकतो. आता एक नाव येतं मित्रांनो, ज्याची अपेक्षा संपूर्ण विदर्भात स्वतः वर्धेकरांना नव्हती, ती म्हणजे डॉक्टर Pankaj bhoyar यांना राज्यमंत्रीपद मिळणे. वर्धा जिल्हा हा संपूर्ण भाजपमय झाला आहे. चारही आमदार वर्धा जिल्ह्यात भाजपचे आहेत, पण त्यामध्ये सर्वात पॉप्युलर होते ते म्हणजे समीर कुणावार. असं मानलं जातं की समीर कुणावार हे Devendra fadnavis यांचे अतिशय निकटवर्तीय आहेत. एवढं सगळं असतानाही डॉक्टर Pankaj bhoyar यांना ज्यावेळी राज्यमंत्रीपद देण्यात आलं तो वर्धेसोबत सगळ्यांनाच एक मोठा शॉकर होता. याची नेमकं कारण काय असू शकतील तर बघायला गेलं तर Pankaj bhoyar यांची खरी बॅकग्राऊंड काँग्रेसमधनं येते आणि दोन हजार चौदामध्ये त्यांनी काँग्रेसमधनं भाजपमध्ये प्रवेश केला दत्ता मेघेंच्या सपोर्टने आणि त्यांना लगेच तिकीट देण्यात आलं. त्यावेळी दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस ह्या तीनही वेळी Pankaj bhoyar हे निवडून आले. या शेवटच्या टर्ममध्ये Pankaj bhoyar यांनी वर्धेचा एक आमूलाग्र कायापालट करून दाखवला. रस्त्यांचं सुशोभीकरण असू द्या, प्रत्येक चौकात कारंजे असू द्या पाण्याचे किंवा गार्डन्सचं मेंटेनन्स, असे खूप सगळे विकास कामं Pankaj bhoyar यांनी वर्धेत केले आणि एक मोठा फंड खरं तर ते आणून वर्धेला चमकवण्यात यशस्वी ठरले. पण ह्यापेक्षाही जास्त महत्त्वाचा मुद्दा इथे ठरतो तो म्हणजे एक कुणबी नेता, विदर्भातील कुणबी नेतृत्व म्हणून पंकज भोयरांकडे बहुतेक आता बघण्यात आलेलं आहे. आणि या लोकल पॉलिटिक्समधनं खरं तर वर्धेला थोडंसं उपेक्षित ठेवण्यात आलेलं होतं आजपर्यंत मंत्रिपदापासनं. तिथे लोकली वर्धेत आपण नेमकं भाजपचा कसा काय गड जमवून ठेवू शकतो, एक नवीन थॉट, एक नवीन विचार आणि एक नवीन चेहरा आपण कसा देऊ शकतो, एक फ्रेश अप्रोच म्हणून बहुतेक Pankaj bhoyar यांना हे मंत्रिपद देण्यात आलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांचा हा निर्णय नेमका भाजपला किती फायद्याचा ठरतो हे आपल्याला भविष्यात कळेलच. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.